Audio Jungle.
सामाजिक कार्यकर्ते सचिन दादा कांबळे यांच्या निवासस्थानी नवनिर्वाचित नगरसेवकांचा सन्मान. सामाजिक कार्यकर्ते सचिनदादा कांबळे यांच्या निवासस्थानी नवनिर्वाचित नगरसेवकांचा सन्मान समारंभ उत्साहात पार पडला. याप्रसंगी वॉर्ड क्रमांक सात आणि वीस मधील भारतीय जनता पार्टीचे नवनिर्वाचित नगरसेवक दयानंद खोत, उज्ज्वलाताई कांबळे आणि प्रभाग क्रमांक वीसच्या नगरसेविका रेखाताई विवेक कांबळे यांचा सत्कार करण्यात आला. नितेशदादा कांबळे, फारुखभाई जमादार, विठ्ठल तात्या खोत, संगीताताई खोत यांचाही सत्कार करण्यात आला. समीर फौजदार, नागेशअण्णा, भीमराव हाके आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत नवनिर्वाचित नगरसेवकांचा शाल, पुष्पहार देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी उपस्थित मान्यवरांनी नगरविकास, मूलभूत सुविधा, जनहिताचे प्रश्न आणि सर्वसामान्य नागरिकांच्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी एकत्रितपणे काम करण्याचा निर्धार व्यक्त केला. कार्यक्रमातून सामाजिक सलोखा आणि सहकार्याचा सकारात्मक संदेश देण्यात आला.